ठाण्याचं सांस्कृतिक केंद्र मानल्या जाणाऱ्या राम गणेश गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू होतं. या रंगायतनच्या नूतनीकरणासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. या निधीतून प्रेक्षागृहातील आसन व्यवस्था, रंगमंचाचं फ्लोरिंग, ग्रीन रूम, तालीम हॉल, वातानुकूलित व्यवस्था आणि शौचालयाचं अद्ययावत स्वरूपात नूतनीकरण करण्यात आलं. या कामाची अंतिम पाहणी मंगळवारी सकाळी करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत महापालिकेचे अधिकारी आणि अभियंते तसेच ठाण्यातील नामवंत रंगकर्मी या पाहणीत सहभागी होते. या नूतनीकरणामुळे रामगणेश गडकरी रंगायतन अधिक सुसज्ज आणि आधुनिक रूपात ठाणेकरांच्या सेवेत दाखल झाले. शहरातील सांस्कृतिक उपक्रमांना यामुळे नवं बळ बळ मिळणार असल्याची प्रतिक्रिया अनेक कलावंतांनीही व्यक्त केली आहे.
सर, नवीन गडकरी रंगायतन जे आहे ते प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कोणकोणते बदल यामध्ये करण्यात आलेले आहेत? कधीपर्यंत हा गडकरी रंगायतन खुला होणार आहे?
आपण नेहमीच म्हणतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणं बदलतंय, त्याचाच हा एक भाग जे गडकरी रंगायतन ठाण्याचं भूषण आहे. सर्व महाराष्ट्र असेल, हिंदुस्थानातील रंगकर्मींचं पहिलं प्राधान्य नाटक करण्याकरता ते गडकरी रंगायतन ठाणे आहे आणि त्याचं नूतनीकरण आज होतंय. मे महिन्यामध्ये हे नवीन थिएटर या ठिकाणी सुरू होईल. छोट्या छोट्या ज्या काही त्यांच्या अडचणी होत्या, प्रेक्षकांची महत्त्वाची म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी जी लिफ्टची व्यवस्था पाहिजे होती ती लिफ्टची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली. रंगकर्मींची स्टेजवरचा एसी थोडाफार कमी होता, बाल्कनीमध्ये आवाज येत नव्हता, छोटाफार त्याचा व्ह्यू थोडासा वेगळा होता. या सगळ्या गोष्टी जे त्यांचं नेपथ्य असतं, सेट्स असतात, त्यांचा वरती आणण्याकरता लिफ्टची व्यवस्था नव्हती. अशा अनेक गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी ज्या आपण दुरुस्ती आपण म्हणतो त्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टींचा अंतर्भाव करून हे असं नवीन थिएटर मे मध्ये लोकांच्या सेवेसाठी समोर सामोरं येणार आहे. आणि पुन्हा एकदा ठाण्यामध्ये नाट्य चळवळ असेल, साहित्य चळवळ असेल, कला चळवळ असेल, ही पुन्हा उभी राहणार आहे. याकरता आमच्या ठाणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, आमचे कर्मचारी असतील, आमचे आयुक्त असतील सौरभ राव, हे संपूर्णपणे ह्या कामावर लक्ष ठेवून आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा या कामावर लक्ष ठेवून आहेत. कालच त्यांनी या ठिकाणी जेव्हा आम्ही देवीचं विसर्जन होतं आणि मला निर्देश दिले की त्याचं तुम्ही काम बघून घ्या कुठपर्यंत आलंय आणि आज आम्ही जी काही रंगकर्मी आहेत, म्हणजे नाट्य निर्माते संघाचे अधिकारी पदाधिकारी आहेत, आमच्या ठाण्यातील चित्रपट नाट्यसृष्टीशी संबंधित या ठिकाणी आमचे विजू माने असतील, आमच्या नाट्य परिषदेचे नरेंद्र बेडेकर असतील, आमचा जे नाट्य आपण म्हणतो मॅनेजमेंट त्यांचा दिगंबर प्रभू आहेत, मच्छिंद्र आपला प्रसाद कांबळी आहे, संतोष कणेकर आहेत. ही नाट्य चळवळीतील जे नाट्य व्यवसाय या ठिकाणी कलाकारांचे प्रतिनिधी आहेत, नाट्य निर्मात्यांचे प्रतिनिधी आहेत, यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्या काही सूचना आहेत, या सर्व सूचनांचा अंतर्भाव करून हे नवीन थिएटर मे महिन्यामध्ये लोकांच्या समोर.
जनसंवाद या उपक्रमाच्या माध्यमातून ठाणेकरांच्या समस्या ऐकून त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी विशेष बैठक पार पडली आहे. या उपक्रमात ठाणे महापालिका हद्दीतील सर्व शहर प्रमुख आणि उपशहर प्रमुख उपस्थित होते. नागरिकांनी ऐंशी ते नव्वद अर्जांद्वारे आपल्या विविध समस्या मांडल्या, ज्या तात्काळ नोंदवून त्यावर उपाययोजना सुरू करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे मनोज शिंदे यांची ठाणे लोकसभा संपर्क प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी महापौर अशोक वैती, शिवसेनेच्या नेत्या अनिता बिर्जे, माजी नगर अभियंता रतन अवसरमोल, ॲडव्होकेट प्रियंका सांगळे, उज्ज्वला खरात, बाबा शिंदे आणि सुखदेव घोलप यांचीही प्रमुख उपस्थिती होती. समस्या सेवा समाधान या त्रिसूत्रीवर आधारित या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून भविष्यात अधिक व्यापक स्वरूपात या संवाद उपक्रमाचं आयोजन करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. अरुंद रस्ते, मेट्रोची कामं अशा विविध कारणांमुळे कोंडीत अडकणाऱ्या ठाणेकरांची वाट दारूच्या बाटल्यांनी अडवलीय. घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेनं दारूच्या रिकाम्या बाटल्या वाहून नेणारा ट्रक एका बेस्ट बस गाडीवर आदळला. या अपघातात ट्रक उलटून सर्वत्र रिकाम्या बाटल्यांच्या खोक्यांचा खच पडला. त्यामुळे अपघातग्रस्त वाहन आणि दारूच्या बाटल्यांचा खच रस्त्यावरून काढण्याची वेळ पोलीस आणि बचाव पथकावर आली होती. या अपघातामुळे गायमुख घाट ते चेना ब्रिज पर्यंत दोन्ही मार्गावर कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचे मात्र हाल झाले. घोडबंदर मार्गावरून दिवसाला हजारो अवजड वाहनांची वाहतूक होत असते. याच मार्गावरून गुजरात येथून सुटणारी वाहनं उरण, जे एन पी टी, भिवंडीत येत असतात. तसंच हलक्या वाहनांची देखील मोठी वाहतूक होते. परंतु घोडबंदर मार्गावर विविध ठिकाणी मेट्रोची कामं किंवा इतर प्राधिकरणांची कामं सुरू आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना सहन करावा लागतोय.
घोडबंदर मार्गालगत लोकवस्ती वाढल्यानं कोंडीत भर पडत आहे. मंगळवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास गुजरातहून मुंबईत एक ट्रक येत होता. त्यामुळे मद्याच्या रिकाम्या बाटल्यांचे त्यामध्ये खोके होते. हा ट्रक गायमुख घाटात आला असता वाहन चालकाचा ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक येथील बेस्टच्या बसगाडीला धडकून उलटला. त्यानंतर बसगाडीमधील सर्व रिकाम्या बाटल्यांचे खोके रस्त्यावर पडले. घटनेची माहिती कासारवडवली वाहतूक पोलीस, ठाणे महापालिका अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाल्यानंतर पथक घटनास्थळी दाखल झालं. या अपघातामुळे वाहनांच्या रांगा लागण्यासही सुरुवात झाली. रस्त्यावर बाटल्यांचा खच पडल्यानं मार्गावर कोंडी झाली होती. दोन्ही मार्गावर त्याचा परिणाम झाला. या अपघातात ट्रक एका बेस्ट बस गाडीला देखील धडकला. या अपघातात बेस्ट बस गाडीचा चालक हर्षल कासकर यांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांच्या उजव्या डोळ्यालगत किरकोळ त्यांना मार लागलाय. या अपघातामुळे बाटल्यांचा रस्त्यावर खच पडला होता. बचाव पथकाने हा खच बाजूला करण्यासाठी जेसीबी यंत्राचा वापर केला, तर अपघातग्रस्त ट्रक हायड्रा क्रेनच्या साहाय्यानं बाजूला करण्यात आला. या अपघाताचा परिणाम घोडबंदर मार्गावर बसला. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अवघ्या दहा मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी वाहन चालकांना पंचवीस ते तीस मिनिटं लागत होती. सकाळी नऊ नंतरही येथे कोंडी कायम होती. उन्हाचे चटके, त्यात कोंडी, यामुळे वाहन चालकांचे अतोनात हाल झाले. क्षयरोग निर्मूलनासाठी ठाणे महानगरपालिका करत असलेल्या प्रयत्नांमुळेच ठाणे महापालिकेचा राज्यात चौथा क्रमांक आहे. ठाणे शहर शंभर टक्के क्षयरोग मुक्त करण्यासाठी प्रभाग समितीनिहाय नागरिकांची काटेकोरपणे तपासणी करावी, यासाठी क्षयरोग विभागाला अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. क्षयरोगमुक्त मूल्यांकनात ठाणे शहर चौथ्या क्रमांकावर असल्याबाबत खासदारांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह क्षयरोग विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय. राष्ट्रीय दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम क्षयरोग विभाग गौरव पुरस्कार सोहळ्याचं आयोजन नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आलं होतं. क्षयरोग निर्मूलनासाठी ठाणे महापालिकेच्या क्षयरोग विभागाचे सर्व डॉक्टर्स, परिचारिका आणि कर्मचारी हे आपला जीव धोक्यात घालून आत्मतीयेने काम करत आहेत. महापालिका दप्तरी नोंद असलेल्या क्षयरुग्णांच्या घरी भेटी देऊन संबंधित रुग्णांना आवश्यक उपचाराबाबत मार्गदर्शनही करत आहेत. या सर्वांच्याच प्रयत्नांमुळे क्षयरोगाबाबत राज्य शासनाकडून करण्यात आलेल्या मूल्यांकनात विविध महानगरपालिका आणि जिल्ह्यातील क्षयरोग विभागांमध्ये ठाणे महापालिकेनं चौथा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी क्षयरोग विभागातील सर्व कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. क्षयरोग विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासनाकडून मानधन मिळत असतं, परंतु हे कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करत असल्यामुळे त्यांना अतिरिक्त पंधरा हजार मानधन देणारी ठाणे ही देशातील एकमेव महापालिका असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
ठाणे महापालिकेच्या क्षयरोग विभागास सी एस आर निधीतून एक कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल महानगर गॅस लिमिटेडचे उपाध्यक्ष आत्मकूर चक्रपाणी आणि सी एस आरचे मुख्याधिकारी सुशांत राऊत तसंच मिंट कॉर्पोरेशनने सी एस आर निधीतून एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांचा निधी दिल्याबद्दल उपमहाव्यवस्थापक इंदरदीप कौर यांचंही खासदार नरेश म्हस्के यांनी आभार मानले. यावेळी क्षयरोग निर्मूलन मोहीम प्रभावीपणे राबवणारे क्षयरोग तज्ज्ञ आणि शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर क्षयरोग विभागातील सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या निखिल लिंगायत, अशोक बोरोले, संजय पवार, साधना जाधव, स्वप्नाली भालेराव आदींना प्रातिनिधिक स्वरूपात खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी क्षयरोग विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत ठाणे शहर शंभर टक्के क्षयमुक्त करण्यासाठी महापालिका प्रयत्नशील राहील असा विश्वास व्यक्त केला. गुढीपाडव्यापासून सुरू झालेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर काल मासुंदा तलावात देवीचं विधिवत विसर्जन करण्यात आलं. कोपरीतील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या या चैत्र नवरात्र उत्सवातील देवीचं विसर्जन ढोलताशांच्या गजरात श्री अंबे मातेचा जयघोष करत भव्य शोभायात्रा काढून करण्यात आलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी मोठा जनसमुदाय आणि विशेषतः महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन गेले नऊ दिवस करण्यात आलं होतं. दररोज हजारो भाविकांना अल्पहारासह अन्नदानही करण्यात आलं. सोमवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या घोषात पूजा अर्चा केल्यानंतर देवीची महाआरती करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी उपमुख्यमंत्र्यांच्या सौभाग्यवती लता शिंदे, सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर तसंच भक्तगणही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब देवीचा रथ ओढला. ढोलताशांच्या गजरात विविध कलाकृती साकारणाऱ्या पथकांसोबत श्री अंबे मातेचा गजर करत कोपरीतील भाजी मार्केट बारा बंगला येथून नौपाडा राममारुती रोड मार्गे मिरवणूक मार्गस्थ झाली. तेथून मध्यरात्रीनंतर तलावपाळी येथील मासुंदा तलावात देवीची आरती करून विधिवत विसर्जन करण्यात आलं. तलावात तीन प्रदक्षिणा घालून विसर्जन सोहळा पार पडला. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.